तर हे बघा, इथं सोनेरी, सुगंधित आणि कुरकुरीत अशा आपल्या ह्या शंकरपाळ्या तयार आहेत. तर दिवाळीतल्या फुलझड्यांपेक्षा सुद्धा ही जास्त चमकते, त्याच्यामुळे नक्की ट्राय करा. जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करून सांगा की तुमची शंकरपाळ्यांची पहिली बॅच किती मिनिटात संपली. नमस्कार मंडळी, मी कोमल तुमच्या सगळ्यांचं आपल्या komalnaganerecipe चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. बरं, दिवाळी आली तर सगळ्यात पहिले केला जाणारा पदार्थ म्हणजे शंकरपाळ्या. तर अशाच शंकरपाळ्या करणार आहोत ज्या म्हणजे बाहेरून सोनेरी असतात आणि आतमधून तोंडात टाकला की विरघळणार असतात. तर चला सुरुवात करूया परफेक्ट शंकरपाळी बनवायला. तर शंकरपाळी करतोय. शंकरपाळीसाठी मी इथं 2.5 वाटी मैदा घेतलाय आणि वजनी प्रमाण हे अर्धा किलो आहे याचं. तर मी इथं मैदा घेतलाय. त्याच्यानंतर मी इथं ज्या वाटीने आपण मैदा घेतोय त्याच वाटीने आपण तूप घेतोय, त्याच वाटीने पाणी घेतोय, त्याच वाटीने साखरसुद्धा घेतोय. तर वजनी प्रमाण सांगते, जेव्हा तुमचा अर्धा किलो मैदा असतो 125 ग्रॅम तुम्हाला साखर लागते, 100 ग्रॅम तुम्हाला तूप लागतं आणि 125 ग्रॅमच तुम्हाला पाणी लागतं. किंवा दूध यूज करणार असेल तर ते सुद्धा 125 ग्रॅम लागतं. 1 चमचा वेलची पूड लागते. तर सुरुवात करूया चला. तर माझ्याकडे इथं मैदा आहे, हा अर्धा किलो आहे. याच्यासाठी आपण आता मोहनासाठी तूप वापरणार आहोत. ते मी 100 ग्रॅम किंवा 125 ग्रॅम लागतं. एकदम टाकायचं नाही, हळूहळू टाकायचं. तर चला मोहन ॲड करून घेऊया पटकन. आधी हळूहळू थोडं थोडं ॲड करायचं या पद्धतीने. सुरुवातीला तुम्ही 100 ग्रॅम एकदम ॲड करू शकता, पण बाकीचं मात्र एकदम हळूहळू ॲड करायचं आणि सुरुवातीला हात नाही घालायचा, चमच्याने मिक्स करून घ्यायचं या पद्धतीने. आता हे चमच्याने मिक्स केले मी, आता हाताने चोळायचं व्यवस्थित एकदम. आता इथं मैद्याला मी मोहन व्यवस्थित लावून घेतले आणि मी तुम्हाला दाखवते कसं झालंय. जेव्हा मी दाबते ना तर ह्याचा उंडा तयार होतोय, तर या पद्धतीने लागलं पाहिजे. तर आता इथं मी तूप व्यवस्थित मिक्स करून घेतले. त्याच्यानंतर मी याच्यात अर्धा किलो जेव्हा तुम्ही मैदा घेतला होता, 100 ग्रॅम तूप वापरलं होतं, त्या टायमाला इथं मी साखर वापरते. ही 125 ग्रॅम आहे, 125 ग्रॅम ती ॲड करते, म्हणजे पाऊण वाटी साखर. तर ही व्यवस्थित मिक्स करायची, योग्य प्रमाण आहे हे. आणि मी आत्ता थोडी अशी मिक्स केली आहे. आता मी काय करणार आहे, थोडी जी आहे ती ह्या मी वाटीत घेतली आहे आणि याच्यात मी पाणी ॲड करते आहे. इथं माझ्याकडे पाणी आहे, ते मी ॲड करते याच्यात. टोटल ज्या वाटीने तुम्ही मैदा घेतला होता त्या वाटीने 1.5 वाटी पाणी तुम्हाला लागू शकतं, कमी किंवा जास्त पण असू शकतं. तर मी ह्याच्यात ॲड केली आहे. तुम्ही दूध पण वापरू शकता. दूध वापरताना काय करायचं, आता ही साखर मी पूर्ण विरघळून घेतली ह्याच्यात, पिट्टी साखर. आता दूध ॲड करताना काय करायचं मी तुम्हाला सांगते. दूध थोडंसं गरम करायचं, साखर ॲड करायची दुधामध्ये, दूध व्यवस्थित साखर विरघळेपर्यंत गरम करून घ्यायचं, परत गॅस बंद करायचा आणि मग पीठ मळायचं दूध थंड झाल्यावर किंवा नॉर्मल टेम्परेचरवर असताना. तर आता हे मी मळून घेते या पद्धतीने.
तर हे व्यवस्थित मळून घ्यायचं. थोडं थोडं पाणी टाकत मी हे व्यवस्थित मळून घेते. आता जेव्हा तुम्ही शंकरपाळ्यांचं पीठ तळताना ते ना खूप घट्ट असतं ना पातळ, असं तर तुम्हाला मळायचं असतं. असं मळायचं, इथपर्यंत घट्ट मळायचं की तुम्हाला नाही का शंकरपाळी लाटता आली पाहिजे. तर चला हे मी मळून घेते आता व्यवस्थित या पद्धतीने. आणि तुम्हाला जर वेलची पूड हवी असेल तर टाकली तरी चालते. तर इथं मी हे मळून घेते एकजीव. तुम्ही पूर्ण साखर पाण्यात विरघळून घेतली तरी चालेल. पाण्याचं माझं हे पीठ व्यवस्थित मळून झाले. आता नाही का ह्याला साईडला ठेवायची काही गरज नाही, तुम्ही असंच पटकन शंकरपाळ्या करायला सुरुवात करू शकता. तर शंकरपाळ्या बनवण्यासाठी इथे मी उंडा घेते. उंडा घेताना मोठा घ्यायचं लक्षात घ्या, जाड असतात शंकरपाळ्या आपल्या, त्याच्यामुळं. तर चला मी घेते उंडा. शंकरपाळ्या करण्यासाठी इथं मी उंडा घेतलाय या पद्धतीने आणि हा असाच असतो, पूर्ण मिळून येत नाही. तर चला आता मी हे लाटते. लाटताना ना खूप पातळ लाटायचा ना खूप जाड, थोडासा जाडसर असतं शंकरपाळ्या, त्याच्यामुळं शक्यतो जाड लाटायचा पोळी बनवताना शंकरपाळ्याची. तर चला मी लाटून घेते हे. शंकरपाळ्यासाठी चपाती लाटून घेतली आणि हे बघा एवढं जाडीची आहे, तर शक्यतो जाड लाटायची. चला आता कट करून घेऊया. तर मी हे कट करून घेते. तुम्हाला हवं असेल तर डिझाईनच्या ह्यानी चमच्यानी कट केलं तरी चालतं. मी डिझाईननी नाही कट करते आणि मी चौरस पीसमध्ये कट करून घेते हे. तर या पद्धतीने तर या चौरसमध्ये माझ्या शंकरपाळ्या कट झाल्यात आणि मी तुम्हाला किती थिक आहेत हे पण दाखवते एक मधली काढून. तर हे पहा एवढी थिक केली आहे मी या पद्धतीने. तर चला सगळ्या शंकरपाळ्या मी अशाच काढून घेते साईडला पटपट. माझ्या ह्या सगळ्या शंकरपाळ्या करून झाल्यात, मी सगळ्या एकदमच केल्यात. आणि तुम्ही एक म्हणजे लाटून तळून दुसरी लाटून तळू शकता, असं पण सुद्धा करू शकता आणि सगळ्या एकदम करून सुद्धा करू शकता. तर हे काही चिटकून वगैरे बसत नाही, त्याच्यामुळं जरी तुम्ही आधी सगळ्या केल्या म्हणजे अर्धा किलो पिठाच्या आधी केल्या आणि परत तळल्या तरी त्याला काही होत नाही. तर चला आता तळून घेऊया. तर मी शंकरपाळ्या तळण्यासाठी तेल घेतले आणि तेल बरंच गरम आहे, खूप गरम आहे. त्या टायमाला आपण गॅस जेव्हा तुम्ही शंकरपाळ्या टाकताय त्या टायमाला तुमचं तेल हे गरम असलं पाहिजे. पण जेव्हा तुम्ही शंकरपाळ्या तळताय तेव्हा मात्र बारीक गॅसवर तळायच्या. आता मी इथं काय केलं, ह्या झाऱ्यात शंकरपाळ्या घेतल्यात जेणेकरून एक साथ सारख्या पडाव्यात आणि तळणं सोपं जाऊ म्हणून. तर या मी याच्यात ॲड करते. आता माझं तेल गरम आहे सुरुवातीला. आता एकदा शंकरपाळ्या टाकल्या ना की बारीक गॅस पहिल्या मिनिटभर मोठा गॅस ठेवायचा आणि होऊ द्यायच्या शंकरपाळ्या सेपरेट सेपरेट. सुरुवातीचा मिनिटभर त्या शंकरपाळ्यांना ढवळायला जायचं नाही, त्यांना छळायचं नाही, नाहीतर त्या खराब होतात. आणि मिनिटभरानंतर तुमचा गॅस बारीक करा, त्या ॲटोमॅटिक साईडला सुटायला सुरुवात होतात आणि शंकरपाळी व्यवस्थित निघते, ती एकमेकांना चिटकत नाही, एवढं लक्षात ठेवा. तर चला वाट पाहूया.
एक मिनिटभर आणि मग परत हलवूया. सुरुवातीला बिलकुल हलवायचं नाही. पहा, मिनिटभरानंतर सगळ्या शंकरपाळ्या साईडला निघायला सुरुवात झाली आहे. आता शंकरपाळ्या तुम्हाला जर खुसखुशीत व्हाव्या आणि फुलाव्या अशा वाटत असतील, आतमधून व्यवस्थित तळल्या जाव्या अशा वाटत असतील, तेव्हा बारीक गॅस करायचा शक्य तेवढा आणि त्या बारीक गॅसवरच त्या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या. तर चला ह्या तळून घेते. पहा, इथं शंकरपाळी आता फ्राय व्हायला सुरुवात झाली आहे आणि कलर बघा बिस्किटच्या कलरसारखा यायला सुरुवात झाली आहे. त्या टायमाला तुम्हाला एकदम बारीक गॅसवर, आता इथून खूप वेळ लागत नसतो तुमची शंकरपाळी तळायला. आता इथून कलर बदलण्याची प्रोसेस ही फार पटपट पट होत जाते, त्याच्यामुळं सारखं हलवत राहायचं म्हणजे सगळ्या साईडनी एकसारखा कलर येतो आणि व्यवस्थित तळली जाते. तर चला आणखी तळून घेऊया. आता मला हव्या त्या कलरपर्यंत ह्या शंकरपाळ्या व्यवस्थित तळून झाल्यात. आता एक लक्षात घ्या, जो तुम्हाला कलर हवा असतो त्याच्या थोड्याशा अलीकडे शंकरपाळ्या काढायच्या असतात, कारण जरी तुम्ही शंकरपाळ्या बाहेर काढल्या तरी तरी त्या तळतच असतात, कारण तेल बरंचसं गरम असतं शंकरपाळ्यातलं, त्याच्यामुळं. तर हा पहा जो मला कलर हवा आहे माझ्या शंकरपाळ्याचा, आणि आवाज पहा फार अप्रतिम झालात. तर चला सगळ्या शंकरपाळ्या मी अशाच तळून घेणार आहे आणि अगदी बिस्किटाच्या कलरसारख्या मी या काढते. तुम्हाला जर हवं असेल तर याच्यापेक्षा डार्क कलर काढला तरी चालतो. तर चला काढून घेऊया साईडला सगळ्या शंकरपाळ्या मग. तर हे बघा, इथं सोनेरी, सुगंधित आणि कुरकुरीत अशा आपल्या ह्या शंकरपाळ्या तयार आहेत. तर दिवाळीतल्या फुलझड्यांपेक्षा सुद्धा ही जास्त चमकते, त्याच्यामुळे नक्की ट्राय करा. जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला परत भेटूया.